Preview, preview.
आत्याचा पण घ्या नंतर मध्ये.
हां, प्रगतशील शेतकरी. नाव काय तुमचं सर?
प्रवीण मोहन पोळ, मार्डी.
मार्डी. आपण आता या ठिकाणी अं, किती ह्याचे फळबाग जी लावली आता?
आत्ता फळबाग आपली अ, अडीचशे झाडं लावलेली आहे ते.
हां.
आणि मागच्या तीन दिवसापूर्वी आपण ते बाहेर दिलेला आहे, आता काढून विकलेला आहे.
बरं, काय साधारणतः रेट मिळाला?
आपल्याला बाहेर अ, प्रति किलो एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये किलोनं मिळाला आहे.
क्वालिटी आपली एक नंबरची होती का?
हा, क्वालिटी एक्सपोर्ट माल झालेला आहे आपला बांगलादेशला.
बरं, हां.
आता इथून अ, साधारणपणे पाच टन माल नेला आपला त्यांनी.
बरं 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 आता
आणि टोटली जैविकवर आपण जैविकच्या ह्याच्यावरच अ, पाक- पिकाची लागवड केलेली आहे.
डाळिंब अं, पिकाची लागवड केली बरं, साधारणतः आता किती आपला एकर आहे?
हे तेहतीस गुंठ रान आहे.
बरं, ते तेहतीस गुंठ्यामध्ये बरं बरं
तेहतीस तेहतीस गुंठ्यात अडीचशे झाडं बसलीत. अडीचशे अडीचशे झाडाचं आपण आत्ता डाळिंब अ, काढलेलं आहे.
साधारणतः किती उत्पन्न निघालं अडीचशे झाडाचं?
अ, आठ लाख पन्नास हजार रुपये झाले आपल्याला. एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रमाणे आपल्याला रेट मिळाला.
अर्ध्या एकरामध्ये.
हां.
छान. आसपास साधारणतः या ठिकाणी सगळी डाळिंबाची लागवड आहे का?
हां, मार्डीत मार्डीत अ, बऱ्यापैकी अ, म्हणजे डाळिंबीचं पीक आता वाढलेलंच आहे.
बरं. नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
अ, नवीन शेतकऱ्यांना आम्ही एकच सल्ला देऊ की अ, आपण जास्तीत जास्त रासायनिक खतं वापरण्यापेक्षा जैविक किंवा शेणखत ह्याचा वापर केला तर बऱ्यापैकी पीक आपल्याला अ, पैसे बी राहू शकतात आणि पिकाची क्वालिटी बी निघू शकते,
हं.
उत्पन्न वाढ.
उत्पन्न वाढू शकतं त्यामुळं.
साधारणतः खर्च किती येतो आपल्याला साधारण अर्ध्या एकराला?
अ, साधारणपणे आता मला पाऊण एकराला सगळा खर्च जर काढला तर दीड लाख रुपये खर्च झाला माझा.
हं.
टोटली औषधं, त्यात खतं, हे सगळं रोजगार धरला तर.
म्हणजे आपला भाग स- तसं बघितलं तर माळरान आहे.
हां
माळरानावर येणारं हे डाळिंब पीक अ, सगळ्यात अ, उत्पन्न देणार आहे. काय म्हणायचं तुम्हाला?
हां, सगळ्यात हां, सगळ्यात जास्त म्हणजे याला मुरमाडी जमीन लागते.
हं.
बागायतमध्ये बी येते, पण पाऊस जादा झाला तर तिथं फेल जाण्याची शक्यता जास्त असते.
हं.
म्हणून आपल्याला जास्तीत जास्त माळरान पाहिजे. म्हणजे माळरान कशासाठी पाहिजे तर निचरा निचरा झाला पाण्याचा तर आपल्याला ब- बऱ्यापैकी पिकाची क्वालिटी येऊ शकते.
फळ क्वालिटीचं मिळतं. हं. बरं, ओके, ठीक. डाळिंबाची बाग फुलून भरून आलेली आहे. सुंदर अशी डाळिंबाची बाग आहे. माळरानावर फुलवलेली शेतकऱ्यांनी सुंदर अशी डाळिंबीची बाग.
प्रवीण मो मोहन पोळ हे आपल्याला या उद्योगासाठी
मार्गदर्शन
मार्गदर्शन ज्यांनी केलं त्यांच्या विस्तृत माहिती आपल्याला देत आहेत.
मला प्रथमतः म्हणजे सगळ्यात जास्त जर सहकार्य मिळालं असेल तर अ, विनय पोळ, योगेश पोळ आणि भागवत पवार ह्या तिघांचं आम्हाला अ, बऱ्यापैकी म्हणजे चांगलेच मदत मिळाली. त्यामुळे मी ही क्वालिटी काढू शकलो, एवढे जास्त माल निघू शकला. आणि जास्तीत जास्त विनय पोळ यांनी आम्हाला स्लरी सोडायला लावली जैविकची. भारतीचं त्यांचं एक कंपनीचं हे आहे जैविकचं, त्याच्यामुळे त्यामुळे माझा माल हा क्वालिटीचा नि नि- निघाला चांगला.
डाळिंबाचं तुमची क्वालिटी वाढली त्याच्या
हां, डाळिंबाची क्वालिटी निघाल्यामुळं एवढे पैसे बी झाले.
मग यांना तुम्ही अ, गुरुस्थानी मानता.
हां, ह्या तिघांच्यामुळेच आमच्या मार्केटल्या बागा बऱ्यापैकी आता येत आहेत क्वालिटीच्या.
बरं.
डाळिंब तर कोण बी करू शकतं, पण जे माल चांगला डाळिंबीचा येतोय तो फक्त मार्गदर्शन त्यांचंच आहे.
मार्गदर्शन त्यांचं आहे.
ठीक ठीक, ओके.
परत सांग.
प्रगतशील शेतकरी अ, रत्नमाळा मोहन पोळ यांची आपण त्यांच्या शेताच्या बांधावर प्रकट मुलाखत घेत अस घेत आहोत. त्यांनी डाळिंबाची लागवड केलेली आहे साधारणतः एक एकरामध्ये, तर त्याच आपल्याला सखोल माहिती देतील.
हां.
बोला.
नाव सांग.
काय माझं रत्नमाला मोहन पोळ, माई ह्या नावाने मला ओळखतात.
हं. मार्डी गाव ना आपलं?
आणि मारडीगाव.
हां, तर आपण आता किती अ, या ठिकाणी बाग केलेली आहे डाळिंबाची?
आत्ता या ठिकाणी तेहतीस गुंठ्यात अडीचशे झाडं आहेत आणि दुसरा एक प्लॉट आहे अडीच एकराचा, त्याच्यात आ, साडेआठशे झाडं लावले, लागण केली आणि दीड एकरात सहाशे झाडं लावलीत. असे आम्ही दोन हजार झाडं आमच्याकडे आहेत आता.
बरं, आपलं कष्ट किती साधारणतः याला?
कष्ट म्हणजे मजुरी लावूनच करायचं, पण
हां.
स्वतः बी करतो आपण.
अं, स्वतः पण करावं लागतं ना.
हां हां हां, चालतं, ठीक आहे.